पद्मशाली शिक्षण संस्थेच्या आजच्या पंचवार्षिक निवडणुकीत दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत एकूण एकतीस उमेदवार होते. त्यापैकी उत्कर्ष पॅनलचे पंचवीस उमेदवार हे बहुमताने निवडून आलेत साधारणतः. त्यामुळे एक सभासदांचा हे गेल्या वीस वर्षापासून आमच्यावर विश्वास व्यक्त केला, त्या विश्वासात आम्ही पात्र राहून यापुढेही आम्ही संस्थेचे कार्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सभासदांनी विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्व सभासद, समाज बांधव व हितचिंतक मित्रमंडळ सर्वांचा पुनश्च आभार मानतो.
निवडणूक बिन
ही निवडणूक बिनविरोध होत होणार होती. आम्ही बरेचसे प्रयत्न केलो. जवळजवळ एकसष्ट उमेदवारमधनं जवळजवळ तीस उमेदवार माघार घेतलेत. अजून सहा उमेदवार घेणार होते, पण तीन त्यानंतर तीन उमेदवार आम्हाला पाठिंबा दिले, त्यामुळे तीन उमेदवार राहिले होते. त्यांचा शेवटपर्यंत मतदान मतदान केलं होतं. कारण एका असं ऐकू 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 बातमी आहे की ऐकू बातमीपेक्षा सत्यता असेल असं वाटतं की की एका राजकीय पुढाऱ्याने सदर सदर पद्मशाली समाजात एकोपा होऊ नये यासाठी प्रयत्न करून हे हे घडवून आणलेलं असं एकंदरीत समाज बांधव चर्चा आहे. त्याबद्दल आम्ही लवकरच सगळं सर्व सर्व समाज बा बांधवापुढे सत्यता पुढे आणण्याचा प्रयत्न करू.
ओके.
देशाबद्दल सर्व समाज बांधव, पद्मशाली समाज बांधव सर्व बांधवांना, विशेष करून सर्व समाज बांधव यावेळेला बरब भरघोस मताने आम्हाला निवडून दिलेत. कारण का आपला विकासाचा त्यांनी ध्येय पूर्ण झालेले असा भरघोस मतदारातून प्रतिसाद मिळत होतं, त्यामुळे आम्ही त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो व सर्व समाज बांधव, सर्व मित्रचिंतक सर्वांचे मी आभार मानतो.
पुढील पाच वर्षात काय म्हणजे अजेंडा काय राहील? पाच वर्षात नवीन शाळा बांधणार किंवा कोणते मागच्या?
नवीन शाळा तर का काळा काळाच्या योगाप्रमाणे नवीन शि अनेक शिक्षणाचे दालने उभं करणार आहोत, पण त्याबरोबर मराठी मॅड माध्यमाचा जे शाळा म्हणजे ओढ कमी होत आहे पालकाकडनं, गुणवत्ताची मागणी करत आहेत पालक लोक, त्याप्रमाणे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची या आपल्या शाळांची गुणवत्तापूर्ण शिक्षणकडे आमचा प्रयत्न राहील. सर्व संचालक त्याप्रमाणे प्रयत्न करतील. आता आहे त्यापेक्षा चांगलं अजून गुणवत्ता आणि मराठी मॅडम आपल्या संस्थेचे सर्व संस्था शाळा टिकावं या प्रयत्न पुढे प्रयत्न करण्यात येईल.